आज आपण बाप्पासाठी तळणीच्या मोदकाचा प्रसाद करणार आहोत. तुम्हाला पण माहिती, घरामध्ये बाप्पा आल्यानंतर दहा बारा दिवस बाप्पाचे भरपूर असे लाड होत राहतात. रोज वेगवेगळ्या प्रकारचा आपण नैवेद्य दाखवत असतो. तर आज आपण तळणीचे मोदक करणार आहोत, पण त्या अगोदर व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. मोदकाला सुबक अशा पाकळ्या कशा घालायच्या किंवा पाकळ्यांचे मोदक कसे करायचे तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मोदकाला जेवढ्या सुंदर पाकळ्या पडतील मोदक तेवढेच सुंदर दिसतात. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मी इथे एका ताटामध्ये अर्धा कप रवा आणि अर्धा कप चाळून घेतलेला बारीक मैदा दोन्ही टाकलेला आहे. आता यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घातलंय आणि दोन चमचाभर एवढं तुपाचं मोहन करून घेतलंय, कडकडीत मोहन करून घेतलंय. हे यामध्ये घातलं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेऊन झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आता याचा एक असा डो बनवून घ्यायचा आहे, म्हणजे घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, पाणी लागेल तसंच वापरावे. हे इथे पाहू शकता तुम्ही. आता घट्ट असा गोळा माझा बनवून झालेला आहे. छान असं मऊ झालंय, पण रवा असल्यामुळे याला थोडंसं भिजत ठेवायचं आहे. तर त्यासाठी झाकण ठेवूयात आणि वीस मिनिटं रेस्टिंगवरती ठेवूयात. आता आपण सारण करण्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचाभर एवढं साजूक तूप घातले आणि यामध्ये एक चमचाभर एवढं खसखस घातलेली आहे. आता खसखस छान तडतडली की आता यामध्ये आपल्याला हे पहा नारळाचा, ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. इथे मी दोन वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि हा चव व्यवस्थित असं या तुपांमध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटं आपल्याला ओल्या नारळाचा चव यामध्ये टाकून परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये जेवढं तुमचं नारळाचा चव असेल त्याच्या अर्धा गूळ घालायचा आहे. दोन वाटीसाठी एक वाटी गूळ वापरला आहे. गूळ आणि नारळाचा चव एकजीव झाल्यानंतर हे पहा असं मिश्रण तयार होतं. आता माझं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि यामध्ये मी एक चमचाभर एवढी वेलची पावडर घालते. वेलची पावडर घालून पुन्हा याला मिक्स करून घेऊयात आणि आता आपण आपल्या पिठाकडे वळूयात. इथे पीठ पहा छान असं भिजलेलं आहे. तर या पिठाचे छोटे छोटे असे बॉल करून घ्यायचे. सगळे बॉल एकत्र असे करून घ्यायचे म्हणजे आपल्याला सोपं पडेल. हे पहा, सगळे माझे बॉल करून झालेले आहेत. आता आता आपण याच्या लाट्या लाटून घेऊयात. पोळीपाटावरती पीठ किंवा तूप काहीही न लावता याच्या लाट्या व्यवस्थित लाटता येतात. लाटी अगदी गोल गुरगुरीत लाटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला सारण घालायचं आहे. हे पहा, मी असं हाताने सारण घालते आणि याच्या छान अशा एक बोटमध्ये आणि दोन बोट बाहेर अशा करून याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी अगोदर सारण भरते आणि नंतरच पाकळी काढते. हे पहा, म्हणजे परफेक्ट असे मोदक बनतात. इथे पहा तुम्ही, छान अशा याच्या कळ्या पडलेल्या आहेत. आता याला आपण बंद करून घेऊयात. तर दोन्ही हाताने याला असं व्यवस्थित असं क्लोज करून घ्यायचं आहे. हे पहा तुम्ही, असं दोन्ही हाताने याला याची जे पाकळ्यांची तोंड आहेत ती अशी जुळवून घ्यायची आहेत वरती आणि शेवटी याला बंद करून घ्यायचं आहे आणि छोटंसं टोक वरती काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपले मोदक तयार आहेत. तर याच पद्धतीने सगळे मोदक आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे पहा, आणखीन एक मी तुम्हाला इथे दाखवते. व्यवस्थित अशी लाटी लाटून घ्यायची किंवा तुम्ही एकदाच सगळ्या लाट्या लाटून घेऊ शकता आणि मग त्यामध्ये असं सारण भरून तुम्ही एकत्र हे असे पाकळीचे सुंदर असे मोदक अगदी सोप्या पद्धतीने नवशिके जरी असाल तरी पहिल्या प्रयत्नात यशस्वी व्हाल. हे पहा, माझ्या अशा कळ्या करून झालेल्या आहेत. तर या पद्धतीने सुंदर असे सगळे मोदक माझे करून झालेले आहेत. आता तळणीसाठी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक एक करून सगळे मोदक सोडून द्यायचे आहेत. एका वेळी चार ते पाच मोदक मी तळून घेणार आहे. आता छान एक दोन ते तीन मिनिटं पहिली बाजू फ्राय झाली की मग त्याला उलट सुलट दिशेने असं करून दोन्ही बाजूंनी लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. हे पहा, लाल रंगावरती छान आपले मोदक आता फ्राय झालेले आहेत. आता काढून घेऊयात. गूळ असल्यामुळे याला असे चटके दिसतात डार्क रंगाचे. हे पहा, तर इथे आपले मोदक छान असे तयार झालेले आहेत, व्यवस्थित तळलेले आहेत. दुसरीही बॅच तुम्हाला मी अशीच करून दाखवते. हे मोदक अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे होतात. हे पहा, आता सगळे मोदक आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. असे हे तळणीचे मोदक तुम्ही पाहू शकता. तुम्ही मंद गॅस करून जेवढे छान तळाल तेवढे ते खुसखुशीत लागतात. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, मध्यम गॅसवरतीच पूर्ण मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा खूप सुरेख असा आलेला आहे, लालसट, आणि याच्यावरती असे फोड आल्यासारखे झालेले आहेत, म्हणजे आपले मोदक एकदम परफेक्ट असे तळलेले आहेत. हे पहा, इथे आपले मोदक सगळे तयार झालेले आहेत. अगदी सुंदर आणि सुरेख सोप्या पद्धतीने हे मोदक आहेत.